हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. पुण्याच्या बस स्टँडवर एकजण ओरडत होता, नाशिकची पळून आली, नाशिकची पळून आली. एका मुलाने उत्सुकतेने घाईघाईने मागे वळून पाहिले. मागे आलेल्या बसच्या पाटीवर नशीब पुणे चिपळूण बस नव्हती, ते नाशिक चिपळूण होती. जवळजवळ लग्न जमलंच होतं, पण तेवढ्यात घरातून आवाज आला, आई चहाला किती शिट्ट्या द्यायच्या? एका मिनिटात सगळी माणसं नवरदेव सहित गायब झाली. जो कोणी विवाहित पुरुष आपल्या बायकोमुळे त्रस्त आहे त्याने आपल्या घरातून एक सरडा चिपकली पकडून आपल्या बायकोच्या हातात द्यावा आणि मग आपली मनासारखी गोष्ट मान्य करून घ्यावं आणि त्यानंतर त्यानंतर जे होईल त्याची जबाबदारी कोण घेणार? डाटा ट्रान्सफर म्हणजे काय? जेव्हा एक महिना एक महिला दुसऱ्या महिलेच्या कानात खुसूरफुसूर करते तेव्हा त्या क्रियेला डाटा ट्रान्सफर म्हणतात. आणि नंतर जेव्हा ते मरू दे आपल्याला काय करायचंय असे म्हणते तेव्हा लक्षात घ्यायचं की संपूर्ण डाटा ट्रान्सफर झाला आहे.
<laughs> No, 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 no.
बायको, अहो बघा माझी पोळी कशी फुगली. नवरा, हो ना, किती छान फुगली आहे. बायको, अहो पण हिला जरू कुठूनच हवा यायला जागा नाही, मग एवढी हवा गेली कुठून बर? बायको, अहो बघा की माझी पोळी कशी फुगली. बायको, अहो मी काम करून करून खूप थकत आहे. नवरा, एखादी नोकरानी ठेवू मग? बायको, नका, काय गरज नाही, मला माहीत आहे तुमचा स्वभाव. काही वर्षापूर्वी मीच होते तुमच्या घरची नोकरानी.
有人，
Eno बनवणाऱ्या कंपनीने स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की गॅस आणि ॲसिडिटीसाठी बनलेले हे औषध भारतीय बायका ढोकळा आणि केक फुगवण्यासाठी वापरतील.
<laughs> No, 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 no.
मुलाबरोबर शाळेच्या मीटिंगला पहिल्यांदाच गेलेले बाबा टीचरचं बोलणं अगदी लक्ष देऊन ऐकत होते. शेवटी टीचर म्हणाली, एवढे लक्ष आपल्या मुलावर द्यायचं, माझ्यावर नाही.
अधिक महिना म्हणजे काय? सासूरवाडीहून लग्न करून आलेला तोफखाना सांभाळण्याकरिता चार वर्षांनी उत्तेजनार्थ बक्षीस मिळते, त्याला अधिक महिना म्हणतात. पगारी नोकराच्या बायकोच्या महिनाभरातील वेगवेगळ्या अवतारातील रूपं. तारीख एक ते तारीख दहा चंद्रमुखी, तारीख अकरा ते तारीख वीस सूर्यमुखी, तारीख एकवीस ते तारीख तीस ज्वालामुखी. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. लोक तुमच्या तेराव्याला सुद्धा म्हणतील, ऊन जरा जास्तच आहे, पण मट्टा ठेवायला पाहिजे होता.
有人。
शिक्षक आणि विद्यार्थी. शिक्षकांनी विद्यार्थ्याला विचारले, मसाले भात काय आहे? विद्यार्थी म्हणाला, मसाले भात म्हणजे भात आणि मसाले एकत्र करून शिजवलेले मिश्रण. शिक्षक म्हणाले, अरे वा, तू तर खूपच हुशार आहे.
<laughs> No, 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 no.
एकदा बंड्या हेलिकॉप्टर उडवायला शिकत होता. पाचशे फुटावर उडता उडता हेलिकॉप्टर खाली अचानक खाली पडलं. प्रशिक्षकानं विचारलं, काय झालं? बंड्या, काही नाही, वरती गेल्यावर मला थंडी वाजायला लागली म्हणून मी पंखा बंद केला. आजी म्हणायची, सापशिडीचा खेळ खेळायला शिका, कारण नवऱ्याचं मन कधी वर नेईल कधी खाली फेकून देईल सांगता येत नाही. आजी म्हणायची, सापशिडीचा खेळ खेळायला शिका, कारण नवऱ्याचं मन कधी वर नेईल कधी खाली फेकून देईल सांगता येत नाही. शिक्षक, परीक्षेत एवढे कमी मार्क का मिळाले? विद्यार्थी, सर नशीब खराब होतं. शिक्षक, उत्तर बरोबर लिहायला काय लॉटरी लागते का? चौधरी साहब लड़की देखने गए. लड़की बहुत काली थी, पसंद नहीं आई. लड़की का पिता, चौधरी जी लड़की पसंद कर जाओ, दहेज में कार दूंगा. चौधरी, आपका पीछा तो कार देकर छूट जाएगा, अगर ये काला जामुन हमारे परिवार में आ गया तो हमारी अगली पीढ़ी को हवाई जहाज देना पड़ेगा.
No, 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 no.
जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक ज्यांना पगार असतो पंधरा हजार, पण ते राहतात अंबानीसारखे, आणि दुसरे ज्यांना पगार एक लाखाच्या घरात असतो, पण ते चहासुद्धा उधारीवर पितात. गावठी बायको. नवरा आपल्या बायकोला घेऊन हॉटेलमध्ये जातो. नवरा, काय खाणार तू? बायको, काय पण चालेल. नवरा, वेटर, अरे एक मेनू कार्ड आण. बायको, अहो दोन मागवा ना, मी पण तेच खाणार.
有人。
तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.